नमस्कार, Maval Parisar News आपलं स्वागत. मी सचिन मोरे. आज आपण पुणे येथे धानोरी या एरियामध्ये आहे. तिथे धानोरी बुद्धविहार, आम्रपाली बुद्धविहार या ठिकाणी या परवा दिवशी एका अनोळखी व्यक्तीने या ठिकाणी येऊन तोडफोड केलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं तर इथल्या त्या C C T V camera होता, या कॅमेरामध्ये त्यांनी कॅमेरा फोडून टाकला. कॅमेरा फोडल्यानंतर त्याचबरोबर त्यांनी बुद्धविहारामध्ये गौतम बुद्धांची व फोटोज होते, इथं पण तोडफोड केली गेलेली आहे. आणि तसे इथल्या लोकांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये, स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये, धानोरी पोलीस चौकी व विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार नोंदवलेली आहे. यातून आपण जाणून घेणार आहोत की या, या ठिकाणी नाव तुमचं आणि कुठून आलात तुम्ही?
अ, माझं नाव डॉक्टर अमर चौरे, मायरामाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. मी मावळ तालुक्यातून कामशेत या ठिकाणी आलेलो आहे. अ, धानोरी या ठिकाणी जे आम्रपाली बुद्ध विहार आहे, या ठिकाणी एका माथे फिरूनी जे आपलं श्रद्धास्थान असणाऱ्या या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची असणारी मूर्ती आणि विहाराची तोडफोड या ठिकाणी केलेली आहे. तरी अतिशय निंदनीय आणि अतिशय या ठिकाणी ही जी घटना केलेली आहे, हा माथेफिरू कसा म्हणता येईल, कारण की सी सी टी व्ही फोडतोय विहाराचं या ठिकाणी असा दरवाजा या ठिकाणी अं, कोपराने आणि या ठिकाणी लाथा मारून या ठिकाणी अंगाने या ठिकाणी तो फ- फोडतोय आणि आतमध्ये जाऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं असणारा आपला श्रद्धा तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती तोडफोड केलेली आहे. त्यानिमित्त मी मायरामाई फाउंडेशनच्या वतीने इथल्या असणारे पोलीस स्टेशन, इथले असणारे पोलीस प्रशासक, या ठिकाणी एस पी आणि जे ऑफिस आहे यांना या ठिकाणी निवेदन देणार आहे की या ठिकाणी ॲट्रॉसिटी पण या ठिकाणी असणारा जो अ, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, ही पण या ठिकाणी मायरामाई फाउंडेशनच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो आणि त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा ॲट्रॉसिटी असं या ठिकाणी करतो.
आज आपण बंद पुकारलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही त्या निषेधार्थ जे झालेलं कृत्य अतिशय निर्घृण कृत्य या ठिकाणी जे घडलेलं आहे, निंदनीय कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे, त्याच्या बदल्यात आम्ही आज विश्रांतवाडी धानोरी परिसरामध्ये पूर्ण दहा ते पाच कडकडीत बंदचं आयोजन या ठिकाणी हा केलेले आहे आणि त्याला सर्व माध्यमातून आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. अशा पद्धतीने आज पूर्णपणे या ठिकाणी बंदचं आवाहन केलं आहे.
काय बाबा, काय तुमचं नाव तुमचं?
अ, माझं नाव संतोष गायकवाड. मी माझं मुंबईचं काम सोडून इथं आलेलो आहे. म्हणजे कामापेक्षा सुद्धा आम्हाला हे प्रिय आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की धानोरीसारख्या ठिकाणी, चौकाच्या ठिकाणी अशा गोष्टी होणं म्हणजे हे कुठल्या माथेफिरूचं काम तर नक्कीच नाही आहे. हे हे आम्हाला सर्व कळतं, हे कायद्याला सुद्धा कळतं. कायदा आंधळा आहे आम्ही ऐकलेला आहे, पण इतका आंधळा नसावा, कारण की ही पहिली देशातली घटना नाही आहे. आज प्रत्येक ठिकाणी भारतभर कुठे ना कुठे हे असं चालू आहे. तर हे असं चालू का आहे याचा प्रश्न का कोणाला पडत नाही आहे? कारण आम्ही आंबेडकरी जनतेने कायदा सुव्यवस्था मोडावी ही तुमची इच्छा आहे का?
आज आम्ही सुशिक्षित झालो, सुशिक्षितपणे आपल्या पुढे मांडणी करतो, हे तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? आमच्या हातात का काठ्या कुऱ्हाड्या घेतल्या म्हणजे तुम्हाला बरं वाटणार आहे? आम्हाला पूर्ण कल्पना आहे की इलेक्शन आलं जवळ की प्रत्येकाला ही खुमखुमी येते, कारण आमच्यातले ॲडव्होकेट, डॉक्टर, जे चांगल्या दर्जाचे I S officer, कुणी ऑफिसर, ही लोकं जर ह्या चळवळीत पडली आणि त्यानंतर जे सामाजिक कार्यकर्ते, त्यांचं शिक्षण काही असू दे, पण बाबासाहेबांची चळवळ जे हाडांनी पुढे नेतात ते, जातीने पुढे नेतात ते, त्या लोकांना बंदिस्त करणे, त्यांचं कार्य तडीपार करणे, हा पूर्णपणे त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट आहे. कोण म्हणतं हा माथेपुरे आणि त्याला हेच दिसलं का? आम्रपाली बुद्ध विहाराच्या पेक्षा मोठी काचेची बिल्डिंग आहे ना समोर, आज एवढे मोठे टाउनशिप आहेत, त्या का नाही त्यांनी फोडल्या?
मंदिर आहे.
इथे इथे काय प्रॉब्लेम? इथं देवस्थान नाही का?
मोठमोठी देवळ आहे,
हा मंदिर आहे, सर्व काही गोष्टी आहे, फक्त विहार बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धच दिसतात का?
पण आज या ठिकाणी आपण पाहिलं तर संपूर्ण धानोरी एरियामध्ये जकात नाक्यामध्ये पर्यंत या परिसरामध्ये तुम्ही बंद पुकारलेला आहे.
हा,
बंद पुकारला कशासाठी पुकारला होता की त्या व्यक्तीला पोलिसांवर पोलिसांनी त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. पण आता त्यांनी जी कारवाई केली या कारवाईमध्ये तुम्ही या आहे का?
आमचं हे बघा, कारवाईसाठी काय आम्ही त्याच्या कारवाईच्या पुढे आहोत. आम्ही कसं सोडू त्याला? आम्ही कसं सोडू त्याला? काही उगं वेडे आहेत का आम्ही? परंतु एक लक्षात ठेवा, जर एक दगड जर आला, एक शहाण्या माणूस आणि मूर्ख माणसाचं काम काय असतं? एखाद्याने ना दगड जर आला ना तर ते कुत्र्याच्या मागं नाही का माणूस काय करतो, त्या कुत्र्याकडे बघतो आणि शहाणा माणूस दगड कुठल्या दिशेने आला तिकडे बघतो. कुत्रं मला चावलं पण सोडलं कुणी, मला हे बघायचंय.
बरोबर आहे.
एवढी कुत्री कस काय सोडली जाते आणि एवढी हिंमत कस काय? मला सांगा बरं, इथला आहे ना हिंद केसरी जरी आला आता या आणि त्याने आमच्या नादी लागा बरं, हा त्याच्या एक एक हात करून टांगू.
ताकदच नाही.
ऐकून घ्या, त्याची हिंमत कशी झाली? कारण त्याला हिंमत दिलेली आहे.
सपोर्ट सपोर्ट आहे, सपोर्ट आहे.
दरवेळेस हिंमत दिली जाते ना. आमचा आमचा ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे, आमचं विघटित संघटन.
दिलेला आहे. करू शकत नाही. षडयंत्र आहे ते.
आज इथं कोणी येतो, मी म्हणतो मी ह्याचा आहे, मी त्याचा आहे, मी त्याचा आहे. प्रत्येकजण आपापलं आहे ना संघटन दाखवतं.
या अण्णा या.
त्याच्यामध्ये हे संघटन दाखवल्यामुळे, हा नमस्कार नमस्कार.
त्याचा मास्टर माइंड, त्याचा मास्टर माइंड दाखवा.
आप
तर या आपण पाहतोय की या ठिकाणी आमदार सुनील टिंगरे भाऊ आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत या विषयावरती. अण्णा, काय सांगाल तुम्ही आज या बुद्ध विहारावरती जो प्रकार झाला, ज्या माथेफिरूंनी इथे येऊन दगडफेक केली किंवा तोडफोड केलेली आहे, याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर अशी प्रवृत्ती असणारी लोक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा यांचा हेतू असतो. आज या ठिकाणी आपला समाज जर बघितला असेल, माझ्या मतदारसंघामध्ये विशेषतः पाहता जे आपले बौद्ध बांधव अतिशय प्रेमाने आणि शांततेने आपल्या त्या ठिकाणी काम करत असतात, समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. अशामध्ये जर अशा पद्धतीचे हे प्रवृत्तीची लोक आली तर निश्चितपणे त्यांना तिथे खोडून काढून किंवा त्यांच्या कडक शासन त्यांना करायला पाहिजे, कारण भविष्यामध्ये असं कुणाचा या ठिकाणी परत हिंमत नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई केली.
हिंमत नाही झाली.
मावळ तालुक्यामध्ये सध्या या प्रकरणाला जास्त वाव मिळायला लागलेला आहे. मावळ तालुक्यामध्ये हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. त्या ठिकाणी बौद्ध प्राचीनकालीन लेण्या अस्तित्वात आहे. त्या ठिकाणी कार्ला लेणी ही सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे. कालच त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो होतो, सर्वे केला होता. तिथे तिथे कळत नकळत बौद्ध समाजाचं अस्तित्व मिटवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आज गेले तीन महिन्यापूर्वी तिथं बुद्ध शिल्पांना लेणीला आपलं तेल लावून देव बनवण्याचा प्रयत्न चालू होता, कोंबडी बळी देण्याचा प्रयत्न चालू होता. याच्याविषयी तुम्ही काय म्हणणार?
खरं तर तुम्हाला आता माहिती आहे, आपला महाराष्ट्रामध्ये हे मिटवणं किंवा संपवणं असं कोणा एका व्यक्तीचं किंवा कोणत्या प्रवृत्तीच्या लोकांना शक्य होणार नाही.
फोन बंद करा जरा.
हा भारत भारत असा देश आहे, सर्व वेगवेगळ्या प्रांतातली वेगवेगळ्या समाजाची लोक आजही प्रेमात राहतात. जगामध्ये आदर्श आपल्या देशाचा घेतला जातो. तर अशी लोक जर तो प्रयत्न करत असेल तर ते संपतील, पण समाज संपणार नाही, असे माझे म्हणणं.
नाही, असं तुम्ही म्हणत आहात. दृष्टिकोनाने दुसरीकडे जर बघितलं तर बेडसे लेणी ही एक एक ऐतिहासिक लेणी आहे. तर त्या ठिकाणी त्याच बुद्ध शिल्पांच्या शेजारी गणपतीचं शिल्प तयार केलं गेलेलं आहे. यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
हे निंदनीय आहे आणि अशा पद्धतीने होऊ नये. शासन पण त्याच्याबद्दल काळजी घेईल. अशा पद्धतीचे जर विषय होत असतील तर निश्चितपणे येत्या अधिवेशनामध्ये पण हा विषय उचलला जाईल आणि त्याच्यात म मुख्यमंत्री असेल किंवा जो पण संबंधित ते मंत्री महोदय असेल त्यांच्याकडनं आपण शा आश्वासन किंवा त्या ठिकाणी तशा कायद्यामध्ये तरतूद करण्यात यावी अशा पद्धतीचे काय आपण उपाययोजना करता येतील का त्याबद्दल आवाज उठवला जाईल.
अशा प्रकारचे होऊ नये.
आपण सर्वच आंबेडकरी जनता आहोत. अशा घटनांमुळे तुमचा कुठलाही पक्षमध्ये आणू नका, कुठल्या पक्षाला हायलाईट करायचं काम करू नका. बाबासाहेबांची हानी, त्यांच्या फोटोची, त्यांच्या चरित्राची, भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची ही जी होती, याला कारण सर्वप्रथम आपण सर्व आहोत. कारण आपण बरेच वेळा झोपलेले आहोत. बराच आपला सुशिक्षित वर्ग हा ब्राह्मणवादी विचारांनी वेढला गेलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आज जे कोणी येतील सांगतील असे किती घटना झालेल्या आहेत, पण याला बंधन कुठे होतंय का? कायद्यामध्ये अशी तरतूद का नाही आहे? जर असं एखादी गोष्ट झाली तर त्याला जबरदस्त शिक्षा झाली पाहिजे. मी तर म्हणतो जर कायदा पास करा आणि या गुन्ह्याला माफी नाही म्हणजे नाही, जर असं तुम्ही ठरवलं, मी म्हणणार नाही फाशीची शिक्षा, परंतु तसंच काहीतरी केल्याशिवाय हे जमणार नाही. साहेबांनी तेव्हा वाक्य सांगितलं ते आजही शिकलेला माणूस हा घरात बसलेला आहे. आज तुम्ही बघा रोडवर येणारी माणसं कोण, किती डॉक्टर, किती इंजिनियर, किती वकील आहेत. आज आपले I S officer तीन हजार लोकांपेक्षा जास्त आहेत भारतभर. एक I S officer म्हणजे एक महाराष्ट्र चालवतो. एवढी मोठी ताकद असलेला कुठला व्यक्ती येतो आणि भांडतो सांगा? शेवटी जो माणूस लढतो त्याला बी तुम्ही वाईट म्हणता.
ज्याचं काम आहे बौद्ध समाजाचा माणूस असेल, आंबेडकरी चळवळीचा माणूस अक्षरशः झोपलेला आहे. आणि प्रत्येकजण काही लोक भीतीपोटी, जसं आज केंद्रामध्ये सरकार सगळ्यांना दाबून कसं राज्य चालवतंय तसं आपल्या समाजातली काही लोक स्वतःच्या पोराला म्हणायचं घरात बस, तू डॉक्टर इंजिनियर वकील बनायचंय, आणि बाकीच्या पोरांना म्हणायचं आहे ते समाज सांभाळायला. सुशिक्षित माणूस जर इथं पुढे नाही आला तर हा समाज सांभाळणार कोण? ही चळवळ पुढे नेणार कोण? मग परत लाट्या काट्या केल्यानंतर म्हणतात अरे हे अशी लोक आहेत, रोड बंद केला काय केला, हे आम्हाला करायचं नाहीये. परंतु इथून पुढे एक लक्षात ठेवा, कुठला एरिया असू दे, जर परत जर अशी ताकद केली, ज्याची ताकद आहे त्यांनी समोर येऊन करावं, मग तुम्हाला सांगतो आम्ही काय चीज आहे ती, त्या आधारावरच बोलतोय. परंतु याला पूर्णपणे कायदा सुव्यवस्था जबाबदार असते. एखादा माथे फिरू असा करतो, मग त्यांनी परत केलं पाहिजे का? त्याला भीती नको? अहो मी सुद्धा, तुम्ही आता इथे, मी तुमच्या घरात जाऊ शकतो का? लॉक असलेलं घर मी तोडू शकतो का? मग हे तर मोठं आदरणीय आमचं श्रद्धास्थान आहे, तिथे यांनी हिंमत कसं काय केली? एखादा साधा दगड लावलेला, शेंदूर लावलेला जर तुम्ही बघितला, तिथं जर एखादी चप्पल उलटी पडली, अख्खा महाराष्ट्र उठतो. मग इथं काय करायचं आम्ही? तर आम्हाला एकच सांगायचंय की आमच्या आमच्या म्हणण्यापेक्षा बौद्ध हा बौद्ध समाज आमचा नाही, भारत हा बौद्धमय होता, भारत हा बौद्धमय होता. आज आपण नाही आहेत. भाज्या लेणे, कारल्या लेणे, कारल्या लेणं आणि भाज्या लेणं, तिथं वणीची देवी केलेली, बरोबर आहे. इतिहास काय सांगतोय? आपले स्तूप, स्तूपाला तुम्ही शेंदूर फासलेले आहेत काही ठिकाणी. आज भगवत भगवान गौतम बुद्धांना तुम्ही नववा अवतार, तेरावा अवतार म्हणून जाहीर करायला चालू केलेले. मग ह्याचं कारण एकच आहे की आमच्या जनतेने खाऊन पिऊन हात पुसलेत, घरात बसलेत. त्यांनाच माझं आव्हान आहे पूर्णपणे बाकीच्या समाजापेक्षा तुम्ही जागे व्हा, नाहीतर तुमच्या तुम्हाला मग परत पूर्वीचे दिवस येतील, मग परत बोलू नका. हा आपल्या मूळ निवासी भारत देशामध्ये आपण इथं नोकर, आपण इथं चाकर झालेलो आहोत. इतिहास प्रत्येकाला माहिती आहे, पण त्या इतिहासाचं काय प्रॉब्लेम आहे कुणीतरी लक्ष घालतंय त्याच्यामध्ये? व्यवस्थित मान्य करत नाही, मीडिया नीट सांगत नाहीये. आज बघा पूर्ण देशभर जेवढे बी आंदोलन चाललेत, शीख समाज असू दुसरा समाज असू, प्रत्येकजण बाबासाहेबांचा फोटो घेऊन आंदोलन करतंय. जागृत व्हा. आज ह्या घटना म्हणजे आपण फक्त अशोभनीय अप्रिय म्हणून घरात बसू नका. कधी आपल्या घरावर कधी बुलडोजर चढेल सांगता येणार नाहीये. ह्याच्यासाठी प्रत्येकाने जागरूक होणं आणि समाजाला वेळ देणं. आज हे ज्या समाजाने, ज्या बाबासाहेबांच्या घटनेने तुम्हाला घडवलेलं आहे त्याच्यासाठी जर तुम्हाला वेळ देता येत नसेल तर तुमचा जगण्यात काही अर्थ नाहीये, काही काही म्हणजे काही अर्थ नाहीये. हाच मला सगळ्यांना संदेश आहे, एकत्र या, जागरूक व्हा. अशा घटना होणार नाहीयेत. तुमच्या माझ्यासारखे लोक खांद्याला खांदा लावून जर उभे राहिले तर कुणाचीच ताकद होणार नाही इथे.
कोणाला
आज दोन दिवस झाले आम्ही प्रत्येक बुद्ध विहारातून ही घटना निषेध नोंदवतीये, बंद पुकारते आणि आम्ही खरंच आता जसे भाऊ म्हटले की आम्ही दोन दिवस झाले आम्ही शांततेच्या मार्गाने हा निषेध नोंदवतोय. आज जर आमच्या जागेवरती दुसरा समाज असता, दुसऱ्या कुठलाही लोक असती तर छोट्या छोट्या गोष्टींवरून जी जाळपोळ, दगडफेक, गाड्या बंद, रस्ते बंद हे सगळ्या गोष्टी ज्या घडतात तर हे आमचा समाज केव्हाही त्या मार्गावर जाणार नाही.
मी स्टेशनला लहानाचा मोठा झालाय, जन्म झालाय माझा तिथं. हो का? कुठलं का
आमचा समाज हा तथागतांच्या, भगवान गौतम बुद्धांच्या शांततेच्या मार्गावरती जाणार आहे. पण हा निषेध नक्कीच व्यक्त करत राहील, कंटिन्यू करत राहील. हा ना आज आम्रपाली बुद्ध विहाराच्या वतीने जर जे रस्त्यावरती आम्ही शांतता रॅली काढलेली आहे, तशीच आज आता इथून पुढे जागोजागी ही रॅली निघणार, जागोजागी विहारातून रॅली निघणार.
नाही, होईल होईल. Yes yes yes.
आपला समाज आज संघटन होणं खूप गरजेचं आहे त्यासाठी, आणि हा निषेध कंटिन्यू व्यक्त होणार जोपर्यंत त्या माणसाला जो तो माथेफिरू म्हणतात त्याला कसंही म्हणा, काही त्याच्या मागे कोण शिलेदार होते, काय त्याचं खाडानखाडा म्हणजे शा ह्या पोलीस यंत्रणेने सुद्धा शोध तपास करावा आणि कोण त्याच्या मागे हे शिलेदार होते. हे काय एका दिवसाची घटना नाही आहे, हा जाणून बुजून केलेला खूप दिवसांपूर्वीचा प्लॅन असणार नक्कीच. आणि हा प्लॅन त्यांनी ज्यांनी हा करायला भाग पाडला त्या माणसाला, त्याच्या घरातल्यांना, तर त्यांना ही कठोर कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. तोपर्यंत आम्ही हे निषेध व्यक्त करतच राहणार असं आम्ही शान माझ्या सावित्री महिला मंडळातर्फे
त्या पोलीस पोलिसांनी आता त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
गुन्हा दाखल केला म्हणजे करायलाच पाहिजे गुन्हा दाखल आणि हे आणि त्याला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. आज त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी लादली पाहिजे, कारण की हा गुन्हा म्हणजे आमच्या अस्मितेवरती केलेला हल्ला आहे. आज आमच्या घराघरातल्या माणसांवर केलेला हल्ला आहे, हा आमच्या बाबासाहेबांच्या, भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेंवरती केलेला हल्ला आहे. आजची प्रतिमा आम्ही झोपेत सुद्धा त्यांचं पूजन करतो, त्या प्रतिमा आज त्यांनी तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्याला ही कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्या मानसिकतेला ही कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्या घरातल्यांना सुद्धा ही शिक्षा मिळाली पाहिजे. असं मी तरी म्हणेल की त्याच्या मनात जे हे रुजवलेले विचार आहेत, हा कुठेतरी त्याचा द्वेष उफाळून आलेला आहे. तर तो द्वेष का उफाळून आलेला आहे का नाही, तर कुठेतरी काहीतरी त्याच्या घरातून सुद्धा हे विचार गेलेले आहेत, त्या त्या परिसरातून त्या भाव ह्याच्यात विचारातून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे, तर त्याला कुठेतरी ही शिक्षा झालीच पाहिजे, जास्त ॲट्रॉसिटी ही त्याच्यावरती पडलीच पाहिजे. आणि तोपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या महिला मंडळाकडून, आमच्या वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे सगळीकडून आम्ही ह्याचा निषेध करतो आणि ह्याला ही शिक्षा व्हावी असं शासनाला आम्ही जाहीरपणे विनंती करतो. Thank you. Jai Hind.
तर आपण पाहिलं तर जो विखुरलेला समाज आहे तो समाज कुठेतरी एकत्रित होण्याचा काळाची गरज आहे असं या इतर बांधवांचं म्हणणं आहे. तर आपण पाहिलं तर अशा प्रकारे म- इथल्या बौद्ध बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत. यावर त्यांनी विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला पकडण्यात आलेला आहे, परंतु हा गुन्हा किरकोळ आहे असं या इथल्या बांधवांचं म्हणणं आहे. याच्यापुढं त्यांनी कडक कारवाई त्याच्यावरती करावी अशी त्यांची ठोस भूमिका त्यांनी बजावलेली आहे. मावळ परिसरसाठी मी सचिन, धानोरी.